आमदार गोपीचंद पडळकर यांच्या धमकीला जयंत पाटील यांनी शांतीत क्रांती पद्धतीने उत्तर दिले. जयंत पाटील गोपीचंद पडळकर यांचा राजकीय वाद सुरू आहे. पडळकरांनी जयंत पाटील यांच्या राजाराम बापू पाटील साखर कारखान्याचे धुराडे पेटू देणार नाही अशी धमकी दिली. रातोरात राजाराम बापू पाटील साखर कारखाना हे नाव बदलून राजे विजयसिंह डफळे साखर कारखाना असे नाव फलक बदलण्यात आले. यावर जयंत पाटील यांनी शांत भूमिका घेऊन दिनांक 25 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी राजाराम बापू पाटील साखर कारखाना जतचे धुराडे पेटवून दाखवलेच. यामुळे जतमध्ये चर्चा सुरू झाली आहे. पाटलांनी पडळकरांना तोंडावर आपटले. शेवटी आपली ताकद स्टंट करणाऱ्या पडळकरांना दाखवून दिलीच. जयंत पाटलांवर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी अखेर जतच्या कारखान्याचा धुराडा पेटवायला सहकार्य दाखवले.
आणि जवळच्या जवळ ऊस घातला तर निश्चितपणानं वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्याला बिलं देत असताना जादाचा परतावा देण्याच्या दृष्टीनं आम्ही सातत्यानं या ठिकाणी प्रयत्न करतोय. जसा ऊस जवळच्या जवळ आला तर वाघमोडे साहेब, ऊसाची रिकव्हरी सुद्धा, लांब ऊस गेला, तुटलेला ऊस जर लांब गेला तर त्याचं तुटलेलं अंतर आणि गाळपाचं अंतर जास्त झालं तर मनसूरच्या रिकव्हरी कमी होते असं शास्त्र सांगताना तसं तंत्र आहे. पण या तालुक्यातला ऊस जवळच्या जवळ जर गाळप झाला तर निश्चितपणानं रिकव्हरी सुद्धा वाढते आणि जादाचा मोबदला इथल्या असणाऱ्या शेतकऱ्यांना देता येतो. अशा लोकांनी इथं खोडसाळपणा करण्याचा प्रयत्न केला. बापूंचं नाव या कमानीवरनं या ठिकाणी पुसण्याचा जाणीवपूर्वक काही लोकांनी या निमित्तानं प्रयत्न केला. पण त्यांना माझं सांगणं आहे की या तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या मनात, या तालुक्यातल्या घराघरात बापूंचं नाव आहे. त्यामुळं लिहिलेलं नाव कुणी जरी पुसलं तरी सुद्धा मनातलं नाव, कोरलेलं नाव कुठेही जाऊ शकत नाही. अशा पद्धतीची माणसाची परिस्थिती असते. त्यामुळे रात्रीच्या वेळी येऊन कुणीतरी नावावर स्प्रे मारायचा काळ्या रंगानं, असं कृपया कृत्य कुणी करू नये. त्या लोकांची नावं सुद्धा आम्हाला या ठिकाणी माहीत झालेले आहेत. त्याच्या ती गाडी कोणती होती त्याचा नंबर सुद्धा सरकार आमच्याकडे आहे.
आमच्या तालुक्यातले नाहीत, बाहेरचे आहेत सगळे.
हा, आणि ती लोक जत तालुक्यातली लोक अशी खोडसाळ कृती करू शकत नाहीत, अशा पद्धतीची इथली लोक आहेत. त्यामुळं या सगळ्यांनी मला विनंती आहे की अशा चाललेल्या एक विधायक कामाला कुठेही खोडा घालण्याचा प्रयत्न करू नये. ही संस्था शेतकऱ्यांची आहे. शेतकरी या माध्यमातून ऊस पिकवतात, या कारखान्याला घालवतात आणि आपला उदरनिर्वाह किंवा आर्थिक प्रगती आपला साधण्याचा प्रयत्न करतात. याला कोणतरी जाणीवपूर्वक खोडा घालतंय अशा पद्धतीचा प्रयत्न आहे. पण या जत तालुक्यातली जनता सुजाण आहे, नागरिक सुजाण आहेत, शेतकरी सुजाण आहेत. त्यामुळे असल्या वेगवेगळ्या कृतींना कुठेही शेतकरी भीक घालणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी आपला पिकवलेला ऊस या कारखान्याला मोठ्या स्वरूपावर घालवावा, आपल्या सगळ्या ऊसाला चांगल्या पद्धतीचा दर देण्याचा प्रयत्न, जशी आजपर्यंतची राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याची परंपरा आहे तीच परंपरा याही वर्षी आम्ही सातत्यानं राखण्याचा प्रयत्न इथून पुढच्या काळामध्ये या ठिकाणी करणार आहे.